आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. संप्रदायासोबत सामाजिक बदलाची चळवळ देशभर उभी राहावी असे विचार आकांक्षा चौगुले यांनी मॉर्निंग वॉकच्या वतीनं आयोजित भजन संध्या या कार्यक्रमाच्या सत्कार प्रसंगी त्यांनी व्यक्त केले. मॉर्निंग वॉकच्या वतीनं गजानन महाराज मंदिर उमरगा या ठिकाणी भजन संध्या कार्यक्रम संयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला तालुक्यातील नामवंत गुणवंत संगीतकार गीतकार यांना मॉर्निंग वॉकच्या वतीनं निमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी गायक वादक यांचा सत्कार कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या प्रसंगी धर्म, संस्कृती, शिक्षण हे सातत्यानं बदलणारी प्रक्रिया आहे आणि ती निरंतर चालल्यानं समाज एकसंघ राहील असं प्रतिपादन आकांक्षा चौगुले यांनी केले. कार्यक्रमामध्ये दयानंद पाटील, पांडुरंग सुरवसे, ॲडव्होकेट इंगळे सर, श्रीमान भागवत फुकटे, प्रोफेसर मुरली जाधव, सुनील माने, अनिरुद्ध बाबळसुरे, पंडित शिंदे, सोहम कुंभार, विजयकुमार कांबळे यांच्या सुमधुर आवाजातून अभंग संध्या हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंढरीचा पांडुरंग जणू उमरगा या ठिकाणी अवतरले अशीच अनुभूती येत होती. कार्यक्रमाचं व्यवस्थापन आणि सूत्रसंचालन भूमिपुत्र वाघ यांनी केले. तर या कार्यक्रमाला आवर्जून मामा बळीमामा सुरवसे यांना निमंत्रित केलं होतं. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये इंजिनियर बाबरे सर, माने गुरुजी, कुमार तळीखेडे, राम पतंगे, गजानन महाराज मंदिर समितीचे सर्व व्यवस्थापक यांचा विशेष सहभाग होता. कार्यक्रमामध्ये गायन आणि वादन केलेल्या सर्व मान्यवरांचे आकांक्षा चौगुले यांच्या शुभ हस्ते समाज विकास संस्थेच्या वतीनं कवयित्री कैलासवासी सरुबाई डोके यांच्या जातीवरील ओव्या आणि भूमिपुत्र वाघ यांचा आभाळ माया हा काव्यसंग्रह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाज विकास संस्थेचे कार्यकर्ते अक्षय कांबले यांनी विशेष परिश्रम घेतले, तर आभार ॲडव्होकेट इंगळे यांनी मानले. उमरगा धाराशिव मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.